बालमित्रांनो, आज आपण जंगली प्राण्यांची माहिती घेऊया. जंगली प्राणी म्हणजे जंगलात राहणारे. हा आहे सिंह. सिंह हा जंगलचा राजा असतो. हा पहा वाघ. वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे. हा आहे हत्ती. हत्तीला दोन सुळे असतात, एक सोंड असते. हा आहे बिबट्या. त्याचे अणकुचीदार दात पहा. हा आहे ससा. ससा हा भित्रा प्राणी आहे. त्याचे कान लांब आहेत. हे माहिती असेल तुम्हाला. हे आहे हरिण. हरिण खूप चपळ असते बरं का. ते खूप वेगात पळते. हा आहे गवारेडा. गवारेडा हा म्हैशीसारखा दिसतो. हे आहे मुंगूस. मुंगूस हा प्राणी सापाला मारून खातो. हे आहे जिराफ. त्याची मान पहा किती उंच आहे ते. जिराफ गवत खाते. हे आहे कांगारू. कांगारू ऑस्ट्रेलियामध्ये राहते. हा आहे झेब्रा. तुम्हाला झेब्रा क्रॉसिंग हे रस्त्यावरचं आठवत असेलच. हे आहे रानडुक्कर. रानडुक्कर हे दिसायला वेंदळ दिसतं. हे आहे खारुताई. खारुताई झाडावर राहते. हे आहे अस्वल. अस्वलाला मध खूप आवडतो. हा पहा लांडगा. लांडगा आला रे आला ही गोष्ट तुम्हाला माहिती असेलच. हा आहे कोल्हा. कोल्हा हा चतुर प्राणी आहे. हा आहे गेंडा. भारतामध्ये आसाम या राज्यात गेंडे आढळतात. हे आहे रेनडियर. आपल्या देशामध्ये रेनडियर पाहायला मिळत नाहीत. धन्यवाद. आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती पाहूया.